मुलुंड T वॉर्ड ऑफिसच्या हाकेच्या अंतरावर सुरू असलेल्या सिद्धार्थ उद्यान समोर फुटपाथच्या व गटारावरील चेंबर्सच्या कामात निकृष्ट दर्जाचे काम होत असून भ्रष्टाचार होत असल्याने स्थानिक दक्ष नागरिक, समाजसेवक, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे मुंबई प्रदेश अध्यक्ष भाई विलास निकाळे यांनी काम थांबविण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना ईमेलद्वारे पुराव्यानिशी तक्रार दिली. कमी सिमेंट वापरून निकृष्ट दर्जाच्या मटेरियलचा वापर केला जात होता. गटारावरील चेंबर ठेवण्यासाठी जुन्या लाकडी प्लायवूडचा वापर करून Footpath चेंबर बसवण्यात येत होते. असे निकृष्ट दर्जाचे काम करून महापालिकेची उघड उघड फसवणूक ठेकेदारामार्फत केली जात आहे. याबाबत अनेक पुराव्यानिशी तक्रार करूनही काहीच कारवाई करण्यात येत नसल्याचे समजते. सदर कामात भ्रष्टाचार झाल्याची शक्यता नाकारता येत नाही, तरी सदर कामात अप्रत्यक्षरित्या भ्रष्टाचारात सहभागी अधिकारी वर्ग, ठेकेदार यांची लाचलुचपत विभागामार्फत चौकशी करून कारवाई करण्यात यावी, अशी मागणी स्थानिक दक्ष नागरिक, समाजसेवक, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे मुंबई प्रदेश अध्यक्ष भाई विलास निकाळे यांनी केली आहे.
आता सध्या फुटपाथचं काम चालू आहे, पेवर ब्लॉकचं काम चालू आहे. याच्यामध्ये सरळ सरळ हा पूर्ण भ्रष्टाचार आहे. या ठिकाणी प्रशासकाची मनमानी चाललेली आहे. मुलुंड टी वार्डचे सहाय्यक आयुक्त झाले, परिरक्षण विभागाचे अधिकारी झाले, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर झाले, यांचं कोणतंही अं, तारतम्य नाही आहे. मनमानी कारभार चाललेला आहे. हा पब्लिकचा पैसा आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवलं बऱ्याच ठिकाणी का याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा आर सी सी न करता फक्त प्लाय टाकून त्याच्यावरती भरणा करण्याचं अं, काम चालू आहे. त्याच्यामध्ये कधी लोड येऊन त्याच्यामध्ये एखाद्याचा अपघात पण होऊ शकतो. अशा प्रकारचा हा भ्रष्टाचाराचा महापालिकेचा कारभार चालू आहे. याच्यामध्ये परिरक्षण विभाग, मेंटेनन्स डिपार्टमेंट याचे सर्व अधिकारी हे भ्रष्ट अधिकारी आहेत आणि सहाय्यक आयुक्त तर एक नंबर भ्रष्टाचारी आहेत असं आमचं मत आहे. एक मी एका राजकीय पक्षाचा कार्यकर्ता आहे, परंतु मी एक सामान्य नागरिक म्हणून इथले सहाय्यक आयुक्त आल्यापासून मुलुंडमध्ये मनमानी कारभार चालू आहे. याची सखोल चौकशी झाली पाहिजे. Footpath हे पूर्ण भुसा भुसा वापरून, कोणत्याही प्रकारचं सिमेंट न वापरता पूर्ण मुंबई महानगरपालिका भ्रष्टाचार म्हणून काम करते. टी वार्ड तर एक नंबर भ्रष्टाचारी वार्ड झालेला आहे, हे आमचं मत आहे. प्रत्येक नागरिकांनी हा आवाज उठवला पाहिजे. स्थानिक आमदार काय करतात, त्यांच्या नावाचा फलक लावतात, यांच्या प्रयत्नाने काम चालू आहे. मग जर तुमच्या प्रयत्नाने काम चालू आहे तर स्थानिक आमदाराने पण तिथे लक्ष दिलं पाहिजे ना. हा पब्लिकचा पैसा आहे, स्थानिक आमदाराच्या खिशातला पैसा नाही आहे. तर आमचं एकच मत आहे, तर स्थानिक आमदारांनी जर त्यांच्या अं, प्रयत्नाने काम चालू आहे ना, तर त्यांनी तिथे लक्ष पण दिलंच पाहिजे, हे आमचं एक मत आहे. काल जेव्हा निदर्शनास आले त्यावेळेला रात्री फोटो काढून आ- अश्विनी भिडे मॅडम, ॲडिशनल कमिशनर, मुंबईचे महापालिका आयुक्त आणि डी एम सी यांना मेलद्वारे तक्रारी केलेल्या आहेत. सी एम सी एमना पूर्ण महाराष्ट्र पडलेलं आहे, परंतु स्थानिक लोक प्रतिनिधी यांचं महत्त्वाचं काम आहे. लोकप्रतिनिधी कशाला दिलेलं आहे?
आमदार जर स्थानिक आमदार त्यांच्या नावाचे फलक लावतो तर त्यांचं काम आहे का इथे भ्रष्टाचार महापालिकेचा कसा चाललेला आहे ते निदर्शनास आणून त्यांच्यावरती कडक कारवाई करण्याची मागणी हे लोकप्रतिनिधीचं काम आहे.
मेरा नाम कल्पेश संघवी है. ये मुलुंड में काम चालू है. हर जगह हर रोड पे हर काम करके सेकंड टाइम थर्ड टाइम काम करते हैं और पूरा मटेरियल दो नंबर का वापरा है, जिसमें खाली मिट्टी है, बाकी कोई चीज़ नहीं है. अच्छा अच्छा प्राइवेट लोग निकाल निकाल के वापस इसको निकाल के बेच देते, वापस नया डालते. और जो प्लास्टिक का पहला डाला था वो निकाल के अभी वापस सीमेंट का डाल रहा है, तो सीमेंट का टूट टूट जाता है, वो छः महीने भी वापस टूट के वापस रिप्लेसमेंट करता है. ये समझ नहीं आ रहा है कि कितना साल में छः महीने में तीन तीन बार ये रोड बनाने की कोशिश क्यों कर रहे हैं. और आम पब्लिक का पैसा पूरा वेस्ट जा रहा है. ये तो अभी चार दिन से एक चालू है हमारा मुलुंड, पूरा मुलुंड में छह महीने से काम चालू है मैडम. और हर तीन महीने में काम करते हैं. पहला खड्डा खोदेगा, वो पूरा होएगा, वापस फिर नाली डालने के लिए वापस तोड़ेगा, वापस कुछ करेगा, वापस खोद के बैठ जाते हैं. और कोई रोड खुला नहीं छोड़ा है. पब्लिक को घूम घूम के पेट्रोल वेस्ट हो रहा है हम लोग का. इधर खड़ा रहेगा तो इधर रोड बंद, उधर खड़ा रहेगा तो उधर से रोड बंद, हम लोग परेशान हो गए. सही क्या कुछ है ही नहीं, देख लो आप, सीमेंट ही नहीं डाला है उसने, खाली रेती डाल के फिट कर रहा है. और इधर कोई आके चेक भी नहीं कर रहा है कॉन्ट्रैक्टर के, के माल बराबर वापरा है कि नहीं वापरा है. इसके लिए आप जागरूक होके नागरिक को ये चीज के लिए बचाओ.
सन्मान नागरिक म्हणून मी एवढंच सांगू सांगतो तुम्हाला की सगळा अंदाधुंद प्रकार चाललेला आहे. सगळा भुसा भरून भुस भुसा भरून सगळ्या रस्त्याचं काम चालू आहे आणि प्रशासन यांच्या याच्याकडे लक्ष देणे देण्यात यावे एवढी आमची इच्छा आहे.